एवढ्यामध्ये येतं सामान? अजून द्या ना. <laughs> हे, झोपेतनं उठलं एक बाळ. ओ thank you. अजून द्या ना, सगळे द्या की मला, सगळे द्या. अरे बापरे, सगळे द्या. <laughs> आणि तुम्हाला, तुला आता पैसे काय माहिती. हाय.
हाय हॅलो नमस्ते, कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्त मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच की dmartला जाण्याआधीची पूर्वतयारी मी कशा पद्धतीने करते आणि तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच आवडेल. आणि आज आली आहे मी आज मी आली आहे dmartमध्ये ग्रोसरी शॉपिंगसाठी. जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की dmartचं जे काही सामान आहे, ग्रोसरी सामान, किराणा माल, तो मी दोन अडीच महिन्याचा एकदमच आणते, कारण की डीमार्ट जे आहे ते आमच्या घरापासून खूप लांब आहे. महिन्याला इकडे येणं नाही होत मला आणि बाळसुद्धा असतं घरामध्ये, त्यामुळे दोन अडीच महिन्यानंतरच मी येते इकडे. तर dmartमध्ये सामान भरताना आपण काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे आणि बऱ्याच जणांचं असंही म्हणणं असतं की dmartला गेलो की खूप जास्त पैसा खर्च होतो आणि एक्स्ट्रा पैसे राहत नाहीत आणि व्यवस्थित सामान घे घेता येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच लोकांकडनं आपण ऐकत असतो, हो की नाही? तर चला आता थोडंसं याबद्दलसुद्धा मी आज बोलणार आहे. त्याचबरोबर शुक्रवारीच किराणा का भरावा यामागेसुद्धा काही गोष्टी आहेत, तर मी तुम्हाला ते पुढे सांगणारच आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी दुपारी तीन साडेतीनला dmartमध्ये आलेली आहे. बाळाने बाळाने छान झोप काढली होती आणि तो जागासुद्धा होता. <laughs> आणि dmartला आल्यानंतर इकडचं हे जे डीमार्ट आहे एकदम हायवेला आहे, त्यामुळे इकडे इतका काही क्राऊड नसतो, अगदी आरामात आपल्याला शॉपिंग करता येते आणि ट्रॉलीसुद्धा आपल्याला आरामात इकडनं तिकडे फिरवता येते. तर इकडे मी एकटीच आलेली आहे, दरवेळेस मी एकटीच येते कारण की मिस्टर त्यांच्या कामामध्ये बिझी असतात आणि बाळापाशी कोणीतरी थांबणं गरजेचं आहे, त्यामुळे आई ज्या आहेत त्या बाळासोबत असतात. तर dmartमध्ये सामान भरताना नेहमी सुरुवातीला मी लिस्ट बनवायची की आता किराणा सामान आहे तर त्याच्यामध्ये कुठच्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याची लिस्ट, त्यानंतर आपल्या जे काही बाथरूममध्ये लागणाऱ्या गोष्टी असतात त्याची वेगळी लिस्ट, म्हणजे रोजच्या वापरानुसार मी एक लिस्ट बनवून काढायची. तर नंतर हळूहळू आता मला सवय झाली, तर मी विदाऊट लिस्ट सगळं काही किराणा आहे ते न चुकता न विसरता आता भरते आणि आता मला सवय झालेली आहे. आणि आपण घरामध्ये असतो त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात. पण बऱ्याच जणांकडनं आपण असंही ऐकतो की आम्ही डीमार्टमधनं सामान नाही भरत, आम्ही किराणा माला दुकानातच जातो, तिकडनंच आम्ही आणतो, डीमार्टमध्ये गेलो की एक्स्ट्रा पैसे खर्च होतात. तर आता बघा, जेव्हा आपण डीमार्टमध्ये एंट्री करतो ना, तर एंट्री केल्या केल्या आपल्याला किराणा माल अजिबात दिसत नाही, हो की नाही? हा प्रत्येक जणांचा अनुभव असणार आहे. कारण की बघा, हा एक मार्केटिंग फंडा असतो. आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा आपल्याला चैनीच्या वस्तू जास्त दिसतात, म्हणजे महागडे परफ्यूम असतात, शॅम्पू असतात, वेगवेगळे ऑइल असतात जे आता मार्केटमध्ये लॉन्च झालेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी त्यांनी आधी लावलेल्या असतात सुरुवातीलाच, कारण की ग्राहकांची म्हणजे कस्टमरची जी काही नजर आहे आधी ह्या गोष्टींवरती सुद्धा पडावी, कारण की त्यांनासुद्धा त्यांच्या नवीन प्रोडक्टचं मार्केटिंग करायचं असतं, त्यासुद्धा वस्तू त्यांना सेल करायच्या असतात. त्यामुळे आपण काय करतो की त्या गोष्टींकडे आधी आपण अट्रॅक्ट होतो आणि त्या गोष्टी घेण्याकडे आपला कल जरा जास्त वाढतो. त्यामुळे आपण त्या सेक्शनमध्ये आधी जातो आणि बघतो की अरे बापरे, काय नवीन आले, नवीन परफ्यूम आहे का, नवीन शॅम्पू आहे का, नवीन ऑइल आहे का, अजून बऱ्याचशा गोष्टी असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आधी बघतो आणि ऑफकोर्स आपण ट्राय करायच्या हेतूने म्हणा किंवा त्याची ॲडव्हर्टाईज आपण बघितलेली असते, त्या त्यामुळे गरज नसतानासुद्धा आपण ती वस्तू घेतो. आणि असं एक एक म्हणा, दोन म्हणा, अशा बऱ्याचशा वस्तू आपण घेतो. आणि जेव्हा आपण किराणाच्या सेक्शनमध्ये जातो तेव्हा आपल्या लक्षात येतं की अरे आता बऱ्याचशा गोष्टी मी ऑलरेडी घेतलेल्या आहेत, तर या वस्तू आता घेण्यासाठी बजेट राहील की नाही राहील असं होतं आपलं, हो की नाही? पण आपला मेन उद्देश असतो की आपल्याला ग्रोसरी सामान भरायचं आहे, ते तर बाजूलाच राहून जातं. <laughs> त्यामुळे सगळ्यात आधी आपण हे करायचं आहे की आपला जो काही किराणा माल आहे, ग्रोसरी सामान आहे, ते आधी आपल्याला भरायचं आहे. ते पूर्ण भरून झाल्यानंतरच एक फेरफ एक फेरफटका जो आहे तो तुम्ही मारू शकता की नवीन अजून काय आलं आहे का मार्केटमध्ये, नवीन कुठच्या गोष्टी आल्या आहेत का, त्या आपण बघू शकतो. आणि त्या हिशोबाने जर आपल्याला त्या परचेस करायच्या असतील तर आपलं जे काही सामान आहे आणि आपलं बजेट आहे ते सगळं बघून आपण ते घेऊ शकतो. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे किराणा माल घेताना. आणि नेहमी किराणा माल घेताना ज्या काही वस्तू आहेत, आता डाळ असेल, साखर असेल, इतर तांदूळ असेल, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या लूजमध्येच घेत जा, कारण की त्याने त्याची जी किंमत असते ती खूप डिफरन्स असतो पॅकेटमध्ये मधल्या वस्तूंमध्ये आणि लूजमधल्या वस्तूंमध्ये. त्यामुळे आपलीसुद्धा तिथे बचत होते पैशांची. आणि लूजमधल्या वस्तू आहेत ना त्यासुद्धा खूप चांगल्या क्वालिटीच्या असतात, त्याच्यामध्ये सुद्धा काही केर कचरा नसतो, काही नसतं अजिबात. गेली अनेक म्हणजे दोन चार वर्ष तरी आम्ही डीमार्टमधनं सामान भरत आहोत, त्यामुळे हा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आम्हाला तरी डीमार्टचा.
त्यामुळे लूजमधल्या वस्तू जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करत जा आणि किमतीमध्ये डिफरन्स बघत जा की आता तीन चार प्रकारच्या डाळी आहेत, तर कुठची डाळ क्वालिटीने पण चांगली आहे आहे आणि किंमतसुद्धा आपल्या बजेटमध्ये आहे, यासुद्धा गोष्टी आपण बघ आपण बघणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या खिशालासुद्धा ते परवडलं पाहिजे. तर बघा इकडे माझं सगळं किराणा माल जे आहे ते भरून झालेलं आहे. त्यानंतर मी आलेली आहे सेकंड फ्लोअरला. तर इकडे बघा सगळ्या आपल्या घरातील सजावटीच्या वस्तू इथे खूप छान त्यांनी मेंटेन करून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून कस्टमर जे आहेत ते अजून अट्रॅक्ट होतील. आणि कपडेसुद्धा आहेत, पण कपडे जे आहेत ते मला काही इतके खास नाही वाटत DMartमध्ये, त्यामुळे कपडे वगैरे आम्ही अजिबात घेत नाहीत. पण जे होम डेकोरेशनच्या वस्तू आहेत ना, त्यांची क्वालिटी आणि किंमत खरंच खूप चांगली असते. तर बऱ्याच वेळेला मी इकडनं होम डेकोरेशनच्या वस्तूसुद्धा घेतलेल्या आहेत. तर ते एक तुम्हाला सांगायचं होतं. आणि असं म्हणतात की शुक्रवारीच जर आपण आपला किराणा भरला तर शुक्रवार जो आहे हा अन्नपूर्णा देवीचा वार आहे आणि त्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये अन्न आणलं म्हणजे किराणा माल आणला ना, की आपल्या घरामध्ये कुठच्याही प्रकारची कमतरता जी आहे ती राहत नाही, म्हणजे अन्नाची कमतरता राहत नाही, सामानाची कमतरता राहत नाही. त्यामुळे असं सांगितलं जातं की शुक्रवारीच शक्य असेल तो किराणा भरत जा. त्यामुळे मी थोडंसं ह्या गोष्टीकडे पण लक्ष देते की किराणा आता भरायचाच आहे तर शुक्रवारी का नको, हो ना, त्याने काही आपलं नुकसान तर होणार नाही आहे जर आपण शुक्रवारी आणलं तर. तर त्यामुळे मी प्रेफर करते की शुक्रवारीच मी <laughs> किराणा माल जो आहे तो घेऊन येते. तर हे बघा माझं माझ्या दोन ट्रॉल्या भरल्या होत्या आणि खूप हेवी झाल्या होत्या ट्रॉल्या. तर मी ट्रॉल्या ज्या आहेत त्या गेटपर्यंत आणल्या आणि रिक्षासुद्धा भेटत नव्हती आणि मिस्टरांनी ओलासुद्धा बुक करण्याचा प्रयत्न केला, पण ओलासुद्धा ह्या साईडला येत नव्हता. पण फायनली अर्ध्या तासाने मला एक रिक्षावाले काका भेटले आणि त्यांनी त्यांची खरंच खूप मदत झाली मला. ते रिक्षा या म्हणजे आमच्या घरापर्यंत येण्यासाठी रेडी झाले आणि मालसुद्धा अर्धा अर्धा त्यांनी उचलण्यासाठी मदत केली आणि फायनली मला रिक्षा भेटलेला आहे अर्ध्या तासाने. तर संपूर्ण ग्रोसरी सामान घेऊन मी घरी आली आणि त्यानंतर आईंनी मिस्टरांनी मला मदत केली सगळं काही सामान ठेवण्यासाठी. <laughs> तर मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुम्हालासुद्धा काहीतरी मदत झाली असेलच या व्हिडिओमुळे. आणि तुमचेसुद्धा काही अनुभव असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.